नमस्कार मंडळी, तर खूप दिवसांपासून मला असं कप्प्याचं ताट घ्यायचं होतं बरं का, कारण माझ्याकडं असं एक पण ताट नाही आहे, सगळे आहेत ती प्लेन आहेत. आणि माझी खूप इच्छा होती की माझ्याकडं पण असं एखादं कप्प्याचं ताट असावं ज्यामध्ये ना मस्त असं जेवण ना त्यामध्ये घेता येईल. तर मग ना मी डीमार्टमधून हे मागच्या महिन्यातच आणून ठेवलं होतं, पण त्याचं उद्घाटन काय अजून केलं नव्हतं, म्हणून म्हटलं चला आज उद्घाटन करूया. आणि जेव्हा कधी मी स्टीलचं कोणतं भांडं आणते ना घरामध्ये, तेव्हा मी ना हे मॅजिक वापरूनच त्याच्यावरचे स्टिकर काढते आणि ते स्टिकर ना खूप भारी निघतात. आता जास्त ताट गरम करायचं नाही, नाहीतर चटका लागतो माझ्यासारखा. तर हे स्टिकर ना एवढं सहज निघतो ना आणि डाग पण पडत नाही स्टीलचं भांडं थोडंसं गरम केलं की. आणि हे स्टीलचं भांड्याचं उद्घाटन तर झालं, पण म्हटलं चला नवीन ताट आणलंय तर याच्यामध्ये ना छान असं काहीतरी मस्त जेवण पण बनवूया, म्हणून छान मी जेवण बनवलेलं होतं आणि छान छान असं जेवण मी त्या ताटामध्ये ना वाढलेलं होतं आणि असं छान स्वागत झालं ह्या ताटाचं माझ्या घरामध्ये. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. भेटूया उद्या, बाय.